आई जीव गुंतला, सह्याद्रीतून नाद गुंजला. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता गणेशा, गणनायका मागणे हेची आता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता गणेशा, गणनायका मागणे हेची आता. मोरया मोरया. मंगलमूर्ती कृपाळू देवा, गजानना तुला वंदितो. भक्तजनांचा घे तू सुगावा, गजानना तुला वंदितो. गणराज तू विघ्नहर्ता, तुझ्याच चरणी ठेवी तो माथा. तुझ्या सेवेचा छंद लागला, सह्याद्रीतून नाद गुंजला. गणराज तू विघ्नहर्ता, तुझ्याच चरणी ठेवी तो माथा. तुझ्या सेवेचा छंद लागला, सह्याद्रीतून नाद गुंजला. तूच नायका, तूच विधाता, तूच ईश्वरा, तू परमात्मा. तुझ्याच ठाई जीव गुंतला, सह्याद्रीतून नाद गुंजला. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे.
भालचंद्रा स्वरूपा तूच रे बुद्धिदाता, गौरी सुता गणेशा तूच रे गणनाथा, एकदंता करुणा तूच रे स्वामीनाथा, गजमुखा तू दयाळा तूच रे गणराया. तुझ्याच हाती दोर जगाचा तूच रे विश्वराजा, तुझ्याच पायी प्रथम वंदना तूच रे मुक्तिदाता. तूच नायका तूच विधाता तूच ईश्वरा तू परमात्मा, तुझ्याच ठाई जीव गुंतला सह्याद्रीतून नाद गुंजला.
थोडं साईड.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता गणेशा गणनायका मागणे हेची आता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता गणेशा गणनायका मागणे हेची आता. मोरया मोरया.
हां.
अरे आमच्या मार्केट किती होता पाऊस, म्हटलं आता निघता येत आहे काय, ट्राफिक पाच दिवसाचे ते गणपती
हो, आता कंटिन्यू पाच दिवसाची मग सात दिवसाची.
हो, उद्या गौरी. काल गेलो होतो त्या परवा दीड दिवसाच्या गणपतीमध्ये लालबाग.
ते ते प्रमाण बाहेर न ते अजूनही वाढतच नाही, वाढतच नाही.
ते जात नाही.
काय ते सोय नाही.
नाही, कसं आहे,
प्रायव्हेटेशन होते ना. त्यामुळे आता कोणाला काय
हो म्हणजे काय.
हे गाव
पाणी ले पहिलं मला.
पाऊस फार सुन ना, थोडा डाल तो इनका वो होता चल यार काफी डालने का कपड़े किसी को मोठा आणि छान. बोला बोला. हेरम, अरे कुठे गेलेला तू? तो कोटियन आलं तेव्हा क्रिकेटर बाहेर. हा घेऊन आणून ठेवून दे, रख दे यहाँ. लोकांना आवडतं दोन्ही. हर हर मंदिरमध्ये मच्छीचा नारळाचा. हा, ते लोकांना आपण तर निघाले ना तो हा असा पण कोणाकडे वन साईड चालू आहे. आता पण कधी आलाय क्लास आहे. रुक जाओ, सुन सुन सुन, खड़ा रहे.
अभी नहीं, उधर सामने ही है. और वो डीप
बारिश आज
खतरनाक है.
लाडं
जल्दी.
स्वाती नक्षत्राचा पाऊस आहे.
वरच्या सोसायटी पण छोटं असते ना, जास्त पाऊस नाही.
पाऊस देता.
मला म्हणून निघाला म्हणून बरं आहे.
देखा
नाही.
संध्याकाळी काय करायचं? दुपारीच येऊ दे चालेल. पण काय आहे की संध्याकाळी आलं तर त्यांच्याकडे
इथं
आणि लोक
जास्त
सात तारखेला दीनानाथ
उधर खड़ा रहा. हे माशाचा
घेऊन
नेक्स्ट
भाव
काय आता विसर्जन
काय बाकीचे काहीच नाही दुसरं.
सात तारीख सकाळी पहाटे येणार.
सिगरेट नाही, दारू नाही, दारू ते लिमिट आहे.
कळेल म्हणजे दिवसाचा थकवा सगळा.
नंतर परत कमी
एन सी पी एल आहे ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर.
तब्येत नीट चालू आहे कमी केले ना डॉक्टर या ना तिकडे या.
नाही, मी थोडं कमी करतो.
जास्त जायला लागला रे, कडाडून येतो एकदम.
कसं होतं ते म्हणजे करायचे तेव्हा करायचे,
जा ना ते.
म्हणजे इथे बोलायला पाहिजे.
पाहिजे तिथे बोलायचं.
हा ठीक आहे ठीक.
सगळ्यांना दिलं त्याने. मला वाटलं त्याचं आहे, म्हणून आम्ही आता.
दिलं.
माहिती आहे.
मंडळाकडून गजराज आम्ही ते
वा, हनुमान अशा ठिकाणी असलेला आहे. जेव्हा येतो तर मला विचारतो.
Yeah, ready? One more.
Thank you. हां हां
एक सौरभ
एक फोटो
लेंगे ना, उनका भी ऐसे ले लो देखने के टाइम. हाँ,
हम्म?
घेऊन एक छोटा बाईट.
हा पहिला
या
सौरभ, हा भाई.
मूर्ति डाल, मूर्ति के आजू बाजू शॉल कवर करो उसको, मूर्ति बीच में
कोरियाचा बीट बीट पडत
बेस्ट
पण हे काढायचा प्रयत्न पण करतच नाही.
डायरेक्ट बोल.
हा, सरळ
आज
थांबा.
अरे बाबा, इथे लावू
हा, तू लावून घे ना.
हम्म.
एक डॉक्टर नाही,
व्यवस्थित.
डॉक्टर भी गुजरात में फेमस होने चाहिए.
आय शाबास, जोयोजन.
डॉक्टर डेलीवाला
आय शाबास.
म्हणून तर तुमच्याकडून
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सह्याद्री गणेश मंडळ क्रीडा मंडळ हे दरवर्षी एक वेगळा देखावा, म्हणजे मागच्या वर्षी मारुती हनुमान हे स्वरूप बघायला मिळालं उत्तम. याच्या अगोदर कित्येक देखावे म्हणजे मंदिरांचे असतील, तसेच या वर्षीसुद्धा गजराज ही संकल्पना जी आणली आहे आपल्या देशामध्ये गजराज म्हणजे तुम्ही जर ऐतिहासिक महत्त्व असलेला हा गजराज आणि आपला गणपतीसुद्धा गजमुख आहे. गजराज हा बुद्धिमान आणि भारताचा मुख्य म्हणजे भारताचं ज्याला सिम्बॉल म्हणू शकतो असा हा गजराज आहे. आणि यावर्षी गजराजाने खूप काही गोष्टी आपल्याला दाखवल्या की जशी कोल्हापूरची माधुरी ही हत्तीण जी थोडी तिच्या अस्वस्थतेमुळे म्हणा किंवा एकटी पडले, कारण हा समूहात राहणारा प्राणी आहे गजराज. मनुष्य जसा समाज प्रिय आहे तसा हत्ती कळपानं चालतो आणि समाजाला घेऊन चालतो, तो उगाच उपद्रव करत नाही. आणि इतका बलवान असून सुद्धा वैशिष्ट्य असं आहे, इतका बलवान आहे की एका माणसावर जर पाय ठेवला तर तो गतप्राण होईल, पण तो शाकाहारी आहे. जेवढे शाकाहारी प्राणी आहेत ते सगळे बलवान आहेत. तुम्ही घोडा बघा, कुठल्याही गाडीची हॉर्स पॉवर मापली जाते, ओके, तो शाकाहारी आहे. हत्ती गजराज सुद्धा शाकाहारी आहे. पण वानर बघतो तो सुद्धा जवळजवळ शाकाहारी आहे. एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उड्या मारण्याकरता त्याच्यात जी ताकद असते ती सगळ्या वनस्पतींमधून येते. खैर, माझा सांगण्याचा भावार्थ एवढाच आहे की जसा मनुष्य सामाजिक प्राणी आहे तसा हत्तीही समाजाला घेऊन चालणार आहे. हत्तीचं आपल्या पुराणांमध्ये, आपल्या आपल्या वाङ्मयांमध्ये खूप खूप महत्त्व आहे. म्हणजे अगदी पुरातन युद्धकाळापासून ते आत्ताच्या काळापर्यंत हत्तीचं महत्त्व खूप आहे. आणि गजराज हा म्हणजे गणपतीचं जे मुख आहे ते गजाचं आहे. तर असा हा गजराज आणि ह्या गजराचं गजराजाचं जे स्वरूप इकडे इकडे आणि इकडे गणपती असा गजमुखाचा जो देखावा केलेला आहे तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि हे खूप छान आहे. आणि ही गजराजाची जी मूर्ती आहे ती घरात ठेवावी, तो वैभव संपन्नता येते असं म्हणतात नाही, हे खरं आहे. म्हणजे वास्तुरूपाने तेव्हा ही प्रत्येक घरात असावी असा जो तुमचा मानस आहे तोही खूप छान आहे. गणपती बाप्पा मोरया. गणपती सर्वांना आणि सह्याद्री क्रीडा मंडळाला, त्यांच्या कार्यकर्त्यांना, सगळ्यांना खूप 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 सुंदर आरोग्य, ऐश्वर, समृद्धी आणि शांती देवो. आणि अशा प्रकारे सह्याद्री क्रीडा मंडळ समाजसेवेची उत्तरोत्तर कार्य करते करत जावं. मलाही माहिती आहे की समाजसेवेची खूप कामं हे क्रीडा मंडळ करतं, असेच करत राहो आणि समाज उपयोगी आणि समाजासाठी सतत सह्याद्री क्रीडा मंडळ सतत कार्यरत राहो अशी गणपतीच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
व्हेरी नाईस. मराठी एवढी सुंदर छान बोललात.
एवढी एवढी माहिती अजूनही मंडळ.